संकल्प ते सिद्धी डॉक्टर आरे कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग 9. या तानाचं करायचं काय? निर्मळ ओढ्यात अंघोळी आटपून दोघेही निघाले. पूर्वेकडे सूर्य उगवला असावा, दिसत नव्हता, पण झाडाझडातून त्याची किरणे बॅटरीचा फोकस टाकल्याप्रमाणे संपूर्ण जंगल दाखवत होती. एखादा वाघ बी आडवा आला तर अशी भीतीही वाटत होती, पण तसे काही झाले नाही. जंगलाने त्यांना खूप ऊर्जा आणि ऑक्सिजन दिला होता. भरपूर रानमेवाही दिला होता. या आनंदातच त्यांनी जंगल पार केले. जंगल सोडून जवळपास 10 किलोमीटर गेल्यावर एक बाजारपेठेचे गाव लागले. तिथे थांबावे असे त्यांना वाटले. चौकशी करता कळाले की येथेही एका ट्रस्टचे मंदिर आहे. त्यांच्या खोल्या आहेत आणि त्या भाड्याने मिळतात. ते तेथे गेले आणि त्यांना भाड्याने एक खोली मिळाली. त्यांनी आपले सर्व साहित्य त्या खोलीमध्ये ठेवले आणि कुलूप लावून गावात फेरफटका मारायला चालत गेले. गाव तसे बरे वाटले. सर्व गोष्टींची तेथे उपलब्धता होती. त्यांनी काही फळे खरेदी केली, 2 बिस्किट पुडे घेतले. गाव न्याहाळत पुढे निघाले तर एका चौकामध्ये त्यांना गर्दी दिसली. कशासाठी गर्दी झाली आहे हे पाहावे म्हणून त्या गर्दीजवळ गेले. लोकांच्या कुजबुजीवरून त्यांच्या लक्षात आले की तेथील एका बोळातील छोट्याशा खोलीमध्ये राहणाऱ्या पती पत्नीने गळफास लावून आत्महत्या केली होती. त्यांचा साधारणतः 5 ते 6 वर्षाचा मुलगा मात्र जिवंत होता. तोच रडत रडत बाहेर आला तेव्हा शेजाऱ्यांना माहिती झालं होतं. दत्ताजीराव गर्दीतून वाट काढत पुढे सरकले. बाबूही पाठीमागून आला. पंचनामा सुरू झाला. पोलीस शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे चौकशी करत होते. ते दोघेही तणावाखाली असत एवढंच प्रत्येकाकडून कळालं. मुलाला फारसं काही सांगता आलं नाही. मी तेव्हा झोपलो होतो एवढंच तो सांगत होता. काही पुरावा सापडतोय का म्हणून एका पोलिसाने त्या मयत पुरुषाच्या खिशात पाहिले तर एक चिठ्ठी आढळली. त्याने ती आपल्या अधिकाऱ्याकडे दिली. त्याने ती पाहिली. जीवनाला कंटाळून स्वखुशीने आत्महत्या करत आहोत. कोणालाही जबाबदार धरू नये. शक्य झाल्यास मुलाला सांभाळा. चिठ्ठीतला हा मजकूर. तोपर्यंत मृत व्यक्तींचे नातेवाईक आले. रडारडी झाली. पण हे का झाले हे कोणाला सांगता येईना. तणावाखाली होते हेच पुन्हा त्यांच्याकडून कळाले. पोलिसांनी सर्व जाबजबाब लिहून घेतले. पंचनामा पूर्ण झाला. रिपोर्ट तयार करून त्याची एक प्रत त्यांनी ग्रामपंचायतीकडे दिली. दोन्ही प्रेते घेऊन ते सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले. पोस्टमॉर्टम व्हायला सायंकाळ झाली. मग दोन्ही प्रेते नातेवाईकांच्या ताब्यात दिली आणि पोलीस निघून गेले.
शेजाऱ्यांनी तोपर्यंत अंत्यविधीची तयारी करून ठेवली होती. प्रेते येताच पुढील सर्व क्रिया झटपट उरकण्यात आल्या. 5 वर्षाच्या मुलानं आपल्या आई वडिलांना अग्नी दिला. अगदी हृदयद्रावक प्रसंग. गर्दी हळूहळू पांगली. खिन्न मनाने दत्ताजीराव आणि बाबू खोलीवर आले. काही वेळ कोणीच काही बोलले नाही. सायंकाळच्या जेवणाची वेळ झाली. दोघांनी मिळून भात खिचडी केली. जेवले. नित्य नियमाप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचन आणि त्यानंतर पसायदान झालं. अंथरुणं टाकली. त्यावर बसत दत्ताजीराव म्हणाले, पाहिलंच बाबू, जगणं किती अवघड झालंय. हो सर, पण एकदम आत्महत्या ती चूकच. जीवनामध्ये संघर्ष येणारच, पण त्यावर आत्महत्या हा उपाय नव्हे. पण सर, लोकांचे ताण मात्र वाढत आहेत असं सर्वत्र दिसतंय. होय, खरं आहे, पण त्याची कारणं काय, त्यावर उपाय काय हे सुद्धा पाहायला पाहिजे. काय कारण? बाबू, पहिले कारण तर आपण स्वतःच असतो. आपणाला वाटतं माझंच खरं, सगळे काही माझ्या म्हणण्याप्रमाणेच घडलं पाहिजे, पण तसं घडण्याची शक्यता फार कमी असते. प्रत्येकाला प्रत्येकाची मतं असतात, पण ते लक्षात घेतलं नाही तर ताण येतो. खरं आहे सर. आणखी एका गोष्टीमुळे आपण स्वतःलाच ताण ओढवून घेतो आणि ती म्हणजे आपली जीवनशैली. आपली प्राप्ती पाहून आपण राहावं की नाही? प्राप्ती कमी असेल तर साधं राहिलं म्हणून काय बिघडलं? महागडा TV, महागडा मोबाईल, महागडी कपडे कशाला पाहिजेत? पण नाही, शेजाऱ्याच्या घरात ते आहे ना, मग माझ्याही घरात ते हवे. मग काढायचं कर्ज, भरायचे हप्ते. कर्ज काढून चारचाकी गाडी घेतल्याचे शाळा कॉलेजातील शिपाई माझ्या पाहण्यामध्ये आहेत. काय सांगताय? होय, खरं आहे तेच सांगतोय. आणि बाबू, या वस्तू एकदा खरेदी केल्या की संपलं असं नाही. टीव्हीवरील सर्व चॅनल्स पाहायला मिळावीत म्हणून दर महिन्याला केबलवाल्याला पैसे द्यावे लागतात, मोबाईल रिचार्ज करावा लागतो, गाडीला पेट्रोल लागतं. सगळ्या गोष्टी तपासून पहा, त्या काहीतरी सतत मागत राहतात, आपण त्या देत राहतो. मग जमाखर्चाचा ताळमेळच बसत नाही, घरात चिडचिड होते आणि ताण वाढतो. हे तर खरंच आहे, पण इतर व्यक्तींच्यामुळेही आपणास ताण येतो असं आपणाला वाटत नाही का? येतोच की. ज्या ज्या ठिकाणी आपला संबंध येतो तेथील लोकांच्यामुळेही ताण येतो. आपलं रोजचं आणि जवळचं ठिकाण म्हणजे कुटुंब. आजकाल कुटुंब म्हणजे ताणाचं माहेरघर मला वाटायला लागलेलं आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तींचे स्वभाव सारखे असतात का? पत्नीला वाटतं माझी हौसमौस व्हावी, मुलांना वाटतं आम्ही आधुनिक बनावं आणि आई वडिलांना वाटतं की सगळं काही माझ्या सल्ल्यानं व्हावं. या सर्वांचा मेळ घालायचा कसा? मग ताण येणारच. मग यावर उपाय काय? राहायचं आहे तर कुटुंबातच. हे बघ बाबू, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीनं ठरवलं ना की माझ्यामुळे घरातील इतरांना कोणताच त्रास होणार नाही तसं मी वागेन तर ताण कधीच येणार नाही. म्हणजे नेमकं काय सर? सोपं आहे. स्वतःचं काम स्वतः करायचं. नकळत घरात कामाची वाटणी झालेली असते. कुटुंब प्रमुखानं अर्थार्जनासाठी नोकरी करावी. पत्नी नोकरी करणारी असेल तर तिनं घर बघावं. मुलांनी आपला अभ्यास करावा आणि वृद्ध मंडळींनी आपणा शक्य असेल तर घरकामामध्ये मदत करावी. कोणीही कोणाच्या कामात लुडबुड करू नये आणि आपले काम दुसऱ्यावर लादू नये. शक्य असेल तेवढे स्वावलंबनाने राहावे. हे पटलं सर. म्हणजे घरात वाद होणार नाहीत, पण संवादाचं काय? अरे वा बाबू, खूप चांगला प्रश्न विचारलास. घरात संवाद नसणं हे धुमसत्या ज्वालामुखीसारखं असतं. कधी उद्रेक होईल सांगता येत नाही. साधारण वडील आणि मुलगा यांच्यात फारसा संवाद नसतो. सगळं काही मुलगा आपणाला वाटतं ते आईमार्फत वडिलांना कळवतो. मग वडीलही तिच्यामार्फत मुलाला कळवतात. हा संवाद हे योग्य नाही. यामुळे दरी वाढत जाते. ती वाढू नये म्हणून दिवसातून एकदा तरी घरातील सर्वांनी एकत्र बसून गप्पागोष्टी केल्या पाहिजेत. या गप्पागोष्टीमध्ये मी मी तू तू नको. खेळीमेळीच्या वातावरणात हास्य विनोदामध्ये गप्पागोष्टी व्हाव्यात. स्वमताचा आग्रह न धरणं, आपल्या चुकीचं समर्थन न करणं आणि चांगल्या कृतीबद्दल वाहवा शाबासकी देणं हे प्रत्येकाला जमलं पाहिजे. म्हणजे कुटुंबातला ताण कमी करणं ही कुटुंबातील प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता कसं बोललास? बाबूच्या पाठीवर थाप टाकत दत्ताजीराव म्हणाले. आणि ही जबाबदारी प्रत्येकानं एखादं पाऊल मागं घेऊन निभावता येते. ती कशी काय? म्हणजे प्रत्येकानं नमतं घ्यायचं, माझं चुकलं म्हणायचं. तसं कोण म्हणतंय सर? दत्ताजीराव हसले. खरंय. हा प्रयोग मी माझ्या घरी करून पाहिलाय. जेवण झाल्यावर सगळे बसलो. मी म्हणालो, मी म्हणतोय त्याप्रमाणे सगळ्यांनी म्हणायचं, माझं जरा चुकलंच, मी तुमच्यावर रागवायला नको होतं. मी सुरुवात करून दिली. हं, चला पुढे. पुढे काय झालं सर? चर्चाच थांबली. कोणी बोललं नाही. सांगा बरं याचा अर्थ काय? याचा अर्थ माझं चुकलं असं म्हणायला कोणी तयार नाही. हा या प्रयोगात मला काय यश आलं नाही बघ. खरं तर आपणाला हे जे जमलं नाही ते दुसऱ्याला सांगू नये, पण प्रयोग खूप चांगला आहे म्हणून तुला सांगतोय. भावी आयुष्यामध्ये तुला यश आलं तर पहा. यावर बाबू काहीच बोलला नाही. थोडे थांबवून आणि काहीसे आठवून तो म्हणाला, आभारी आहे सर, पण प्रत्येक माणूस फक्त कुटुंबातच राहणार आहे थोडाच. कुटुंब प्रमुखास नोकरीसाठी बाहेर पडावे लागते. कधी कधी तो तिथून ताण घेऊन घरामध्ये येतो. बायका पोरांवर त्याचा राग काढतो. हो, इथं कुटुंबातील व्यक्तींचा काहीही संबंध नाही आणि मार मग मात्र मार पोरं खातात. आमच्या शाळेत कधी कधी याच्या उलटही घडतं.
घरात काही भांडण झालं की त्याचा राग शाळेतल्या पोरांवर निघतो. वड्याचं तेल वांग्यावर. आणि तू म्हणतोस त्याप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक, सहकारी यांच्याबरोबर काही वाद झाला की ताण वाढतो. म्हणजे नोकरीच्या ठिकाणचे नेतृत्व, ज्याला आपण बॉस म्हणतो ते, आणि ज्याच्याबरोबर काम करायचे ते सहकारी यांचे स्वभावही ताणाला कारणीभूत ठरतात. शिवाय आपली कामातील अकार्यक्षमता, आपले राहण्याचे ठिकाण आणि नोकरीचे ठिकाण यामध्ये अंतर खूप असल्यास नोकरीच्या ठिकाणी वेळेवर हजर राहण्यासाठी सुद्धा ताण येतो. कामाचे तास अधिक असल्यावरही त्याच त्याच कामाचा तिरस्कार वाटू लागतो व ताण वाढतो. मग सर, त्यामध्ये त्या व्यक्तीची काही चूक? चूक व्यक्तीचीच आहे. नोकरीचा त्रास वाटत असेल तर नोकरी सोडून द्यावी, ताण खतम. पण सर, जगायचं कसं? हां, म्हणजे नोकरीची गरज आहे आणि गरज आहे म्हटलं की मग सगळं सहन करायचं. हे सहन करणं आनंददायी कसं होईल ते पाहायचं. ते आनंददायी कसं करणार? नोकरी माझ्या जीवनाचा आणि माझ्या कुटुंबाचा आधार आहे, म्हणून नोकरीचाही आदर करायचा. नोकरी आहे म्हणून मी आहे ही भावना सतत मनामध्ये ठेवायची. आणखी काही? नोकरीवर वेळेत हजर राहणं आणि आपलं काम आपण पूर्ण क्षमतेनं करणं महत्त्वाचं. आपल्या हातून काही चूक घडू नये याची काळजी घेऊन अधिकाऱ्यांशी आदरपूर्वक संबंध आणि सहकाऱ्यांसमवेत मैत्रीपूर्ण संबंध दाखवण्यानं आपण आपल्या कामात आनंद निर्माण करू शकतो. नोकरीत जाताना आपण जेवढे फ्रेश असतो तेवढे घरी परत आल्यावरही फ्रेश असायला हवं. सर, आणखी एक मुद्दा विचार की कुटुंब आणि नोकरी यांच्यामध्ये समाज आहे, त्याचं काय? आजच्या समाजाबद्दल कोणी चांगलं बोललेलं आढळत नाही आणि ते खरंही आहे. पण म्हणून आपण समाज टाकू शकतो का? Man is a social animal. माणूस एक सामाजिक प्राणी आहे. त्याचं अस्तित्व समाजाशिवाय कसं असू शकेल? पाण्यात राहून माशाशी वैर कसं करता येईल? कुटुंब आणि नोकरीचे ठिकाण हेही छोटे समाजच. मी आतापर्यंत तुला जे ताणमुक्तीचे उपाय सांगितले ते इथंही उपयुक्त आहेत, परंतु समाज त्याहून मोठा आणि व्यामिश्र आहे. भिन्न जाती धर्माचे, व्यवसायाचे आणि स्वभावाचे लोक भेटतात. त्यातले थोडे ओळखीचे, बाकी सगळे अनोळखी. कोण कोणाला कुठे काय बोलेल याचा नेम नाही. माणसा माणसातला जिव्हाळा हा आटतच चाललाय. त्यामुळे प्रत्येकाला एक प्रकारची असुरक्षितता वाटते आहे. ताण वाढतात, ते कमी व्हावेत म्हणून मी तुला काही टिप्स सांगणार आहे. त्याचे पालन केल्यास ताण टाळणे शक्य होईल आणि आयुष्याचा आनंद घेता येईल. सांगा सांगा सर, बाबूची उत्सुकता.
ऐक तर, प्रथम आपण स्वतःला ओळखायचं, म्हणजे आपली बलस्थानं कोणती, माझ्या कमतरता कोणत्या, त्या शोधायच्या आणि त्यास अनुसरूनच अपेक्षा ठेवायच्या. मुखदुर्बळ माणसानं उत्तम वक्ता होण्याची स्वप्न कशासाठी बघायची? आपणाला जे जमतं तेच केल्याने ताण येत नाही. तथापि जगण्याला एक ध्येयवाद असावा. आपण कोणासाठी तरी जगावं, त्याने जगण्याला अर्थ प्राप्त होईल आणि जीवन कृतार्थ होईल. जगण्यात ताणाऐवजी आनंद निर्माण होईल. यासाठी जीवनात एक सूत्रबद्धता असावी, नियोजन असावे, ते सतत आपणाला ध्येयाकडे घेऊन जाणारे असावे. दररोज त्याकडे वाटचाल केल्याने काहीतरी मिळवल्याचा, गवसल्याचा आनंद होतो. यातलं मी आजपर्यंत काहीच केलं नाही सर. तूच काय, कोणीच करत नाही, त्यामुळेच होतं काय, दिवस येतो आणि जातो, आपण तिथेच राहतो. कालच्या आणि आजच्या दिवसामध्ये काहीच फरक पडत नाही. वय मात्र वाढलं जातं, मृत्यू जवळ येतो. शेवटी आपणच आपणाला प्रश्न विचारून पहा, कोणासाठी आणि कसं जगलास? लक्षात येतं की सगळं आयुष्य निरर्थकच होतं. फालतू ताण मात्र भरपूर होते, आनंद कोठेच नव्हता. ताण असावा ध्येयप्राप्तीसाठी करायच्या प्रयत्नांचा, तोही मर्यादित. बरं झालं सर, तुम्ही मला सावध करताय ते. अजून काही गोष्टी लक्षात ठेव. आपणाला जी स्थिती लाभली आहे त्याच्याशी सुसंगत अशी जीवनशैली ठेव. ती स्वतःच्या व्यवसायाला शोभेशी असावी. आपणाला कोणी नावे ठेवणार नाही इतपत आपले राहणीमान असावे. त्यातल्या त्यात साधी राहणी असेल तर अधिक चांगले. साधी राहणी, साधी वेशभूषा आणि साधे जेवण आपणास ताणापासून दूर ठेवतात. समाधान मात्र नक्की देतात. संत तुकारामांनी आपणास सांगून ठेवलं आहे, ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. कळतंय ना? हो सर. आता तुला एक प्रश्न विचारतो. सूर्य उगवल्यावर अंधार दूर होतो की अंधार दूर झाल्यावर सूर्य उगवतो? सूर्य उगवल्यावर अंधार दूर होतो सर. बरोबर. जीवनातला आनंद हा सूर्य, ताण हा अंधार. छंद जीवनामध्ये आनंद निर्माण करतात. छंदांचा प्रकाश जीवनात आला की ताणाचा अंधार दूर होतो. यासाठी आपणाला कोणता ना कोणता तरी छंद हवा. मग तो वाचन, लेखन, संगीत, निसर्गभ्रमण, गायन अशा कोणत्याही प्रकारचा असेल. तो निर्मितीक्षम असेल तर आणखीनच चांगले. छंद हा विरंगुळा असतो. छंद माणसाची मरगळ दूर करतो, ताण हलका करतो. तुला कोणता छंद आहे? तसा कोणताच नाही सर. काही हरकत नाही, म्हणजे तू माझ्यासारखाच आहेस. असं कसं सर? तुमची आणि माझी तुलना कशी होईल? मग तुला मी सांगितलं ना की छंद असायला पाहिजे, हे मला रिटायर झाल्यावर कळालं. तुला मी पुन्हा सांगतोय की मला 60मध्ये कळालं, ते तुला मी 25मध्ये सांगतो आहे. रिटायर होईपर्यंत गाण्याचा बैल असतो ना, तसं आमचं जीवन. झापड लावून चालायचं, दिवसभर नोकरी करायची, दोन वेळ जेवायचं, यात कसला आला आहे आनंद?
थोड्याफार वाचनापलीकडे मला काहीही करता आलं नाही. तू मात्र तसे करू नकोस. कुठला तरी छंद स्वतःला लावून घे. आता कोणता छंद लावून घेऊ सर? हे आता मी कसं काय सांगू? प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येकाची आवड वेगळी असते. दुसऱ्याला मदत करणं हा छंद होऊ शकतो का सर? तुमच्या सानिध्यात आल्यापासून मला तेवढंच कळालंय आणि तेच आवडायला लागलंय. अरे वा, याला तर मी सर्वोच्च छंद म्हणेन, कारण तो स्वतःलाही आनंदी ठेवतो आणि दुसऱ्यालाही आनंद देतो. पण तो नीट समजून घे. मगाशी म्हटल्याप्रमाणे अगोदर स्वतःला ओळख आणि मगच त्याची जोपासना कर. ठीक आहे सर. माणसं आता घराला, नोकरीला कंटाळली आहेत, कारण घर व नोकरीची ठिकाणं ही ताणाची केंद्र बनली आहेत. मग तो निसर्गामध्ये भटकायला जातो. मला सांग, आपण इतके दिवस फिरतोय, तुला कसं वाटतंय? काय सांगू आणि किती सांगू सर, मागचं सगळं विसरून गेलो. रोज नवीन अनुभव, निसर्गाची विविध रूपं पाहिली, मनाला तजेला आला. प्रत्येक ठिकाणच्या निसर्गाशी नकळत जोडला गेलो. चार भिंतीत कोंडून घेण्यापेक्षा उघड्या निसर्गामध्ये स्वतःला हरवून गेलो. कसलाच ताण नाही. म्हणजे तुला पटलं की निसर्ग हे ताणावरचं रामबाण औषध आहे. म्हणून दिवसातून काही वेळ तरी घराबाहेर पडायला हवं. एकाच जागी दीर्घकाळ राहिल्यानं हळूहळू तेथील लोकांना एकमेकांचे गुणदोष दिसू लागतात आणि दोषावर बोट ठेवण्याची प्रवृत्ती नकळत वाढू लागते. काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, लोभ हे षड्रिपू डोके वर काढू लागतात आणि हे ताणाचं काम करतात. निसर्गात हे षड्रिपू नसतात, असतो तो आनंद आणि फक्त आनंद. म्हणून बाहेर पडावं. वर्षातून एका मोठ्या सहलीचे तसे 4-5 छोट्या सहलींचे आयोजन करावे आणि सहकुटुंब सहलीसाठी जावे. धार्मिक स्थळांना भेटी द्याव्यात. निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा. माणसे रिचार्ज होतात. पण सर, जग इतकं झपाट्यानं बदलायला लागलंय की त्याच्याशी जुळवून घेतानाही ताण येतोय. जुळवून तर घ्यावेच लागेल, अन्यथा आपण कालबाह्य होतो. बदल अपरिहार्य असतात. त्यातले चांगले बदल स्वीकारल्याने ताण कमी होतो. त्याला समायोजन असे म्हणतात, जुळवून घेणं म्हणतात. त्यासाठी अहम थोडा बाजूला ठेवावा लागतो, संघर्ष टाळावे लागतात, संयम बाळगावा लागतो. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घडल्या पाहिजेत असा अट्टहास नको. उलट काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडणार हे गृहीत धरून त्या दृष्टीने मनाची तयारी अगोदरच करावी लागते. प्रत्येक गोष्टीकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहावे, आशावादी राहावे. हेही दिवस जातील, उद्याचा दिवस माझा असेल अशी मनाची धारणा तयार करावी. हे मी सांगत नाही, अनेक संतांनी आणि विचारवंतांनी हे सांगून ठेवलंय. सर, हे ऐकायला खूप छान वाटतंय, पटतंयही, पण तसं अवघडच वाटतंय. दत्ताजीराव हसले आणि म्हणाले, माझ्या मनातले बोललास बघ.
मी तुला हे सांगत असताना माझं मनच मला विचारत होतं, तुला हे कितपत जमलं? मला फार यश आलेलं नाही, पण मी प्रयत्न करतोय. आणि मला एका गोष्टीविषयी खात्री आहे की जर संत महात्म्यांनी ते अनुभवाने सांगितलं आहे तर ते सत्यच आहे. आपण दररोज गाथा आणि ज्ञानेश्वरी वाचतो, त्यात हे सगळं सांगितलेलं आहे. म्हणून आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. आपण कोणी संत महात्मे नाही, पण त्या वाटेवरील प्रवासी तरी आहोत. नक्कीच सर. ताण घालवण्यासाठी अजून काही सहज करता येण्यासारख्या गोष्टी आहेत. मनमोकळं हसणं, योगासनं, प्राणायाम, धारणा, व्यायाम, खेळ इत्यादी. याला काही पैसा लागत नाही, फक्त वेळ द्यावा लागतो. आमच्या धावपळीच्या युगामध्ये या गोष्टींची फार गरज आहे. यानं मन प्रसन्न होतं, ऊर्जा मिळते, आपण नवीन जोमानं कामाला लागतो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे साधन, हा संत तुकारामांचा आपणाला संदेश आहे. वेळ नाही ही लंगडी सबब आहे, वेळ काढला पाहिजे. त्यासाठी दिवसभराच्या कामाचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. त्यामुळे कोणतंही काम करायचं राहून जात नाही आणि सगळी कामं व्यवस्थित पार पडल्याचं समाधानसुद्धा मिळतं, ताण येत नाही. एखादी कृती करताना त्या कृतीच्या होणाऱ्या परिणामांचा अनेक बाजूंनी विचार करायला हवा, म्हणजे येणाऱ्या ताणाचा अगोदरच बंदोबस्त होईल. साधं खाण्यापिण्यानं उदाहरण घेतलं तरी आपल्या लक्षात येतं की याचाही आपण अगोदर विचार करत नाही. मग खाऊ नये ते खाणं, आवश्यकतेपेक्षा जास्त खाणं, पिऊ नये ते पिणं, या कृती आजाराला निमंत्रण देतात. आणि मग घरामध्ये एक माणूस जरी आजारी पडला तरी सगळ्या घरामध्ये ताण निर्माण होतो. यासाठी समतोल आहार घ्यावा, त्याला जास्त पैसे लागत नाहीत. मात्र अविचाराने खाण्यापिण्यानं येणाऱ्या आजारासाठी हजारामध्ये लाखोमध्ये पैसे मोजावे लागतात आणि सगळं घरच तणावग्रस्त सुद्धा बनतं. बाबूला आज बऱ्याच नवीन गोष्टी कळल्या होत्या, ज्या त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये नक्कीच उपयोगी पडणार होत्या.